ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मांजरीवाडी गांधी सोसायटीला बहात्तर लाखांचा उच्चांकी नफा. संचालक मंडळाचे मार्गदर्शन, कार्यतत्पर कर्मचारी आणि हितचिंतकांच्या सहकार्यामुळे महात्मा गांधी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने यंदा उच्चांकी भरारी घेतली आहे. संस्थेला चालू आर्थिक वर्षात तब्बल बहात्तर लाखांचा नफा झाला असून सभासदांना वीस टक्के लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष अशोक हावळे यांनी दिली. ते संस्थेच्या तीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
प्रमुख पाहुणे म्हणून नरसू शिरगावे, पांडुरंग माने, संजय जाधव, नाना जाधव, आप्पासाहेब घोसरवाडे, अशोक घाटगे, अर्जुन भोई, प्रफुल्ल थोरुशे, विठ्ठल पवार, मोहन बामणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यदर्शी शहाजी खोत यांनी अहवाल सादर करताना सांगितलं की संस्थेचे एकूण दोन हजार एकशे चाळीस सभासद, भागभांडवल चौदा लाख एकावन्न हजार दोनशे रुपये, फंड तीन कोटी चोपन्न लाख एकोणीस हजार चारशे तेवीस रुपये, ठेवी वीस कोटी चौऱ्याऐंशी लाख चौतीस हजार चारशे सत्तावन्न रुपये, विविध उद्योगधंदे, शेती व वाहनांसाठी एकूण पंधरा कोटी त्रेपन्न लाख तेहतीस हजार पाचशे आठ रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. इंगळी, मांजरी, उगार खुर्द, बुवाची सौंदत्ती, कागवाड व जलालपूर येथे शाखा कार्यरत असून नव्या शाखेबाबत विचार सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी संस्थेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले. शेवटी कार्यदर्शी शहाजी खोत यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी मांजरीहून तानाजी रोडे.